कोणी काही म्हणू, प्रत्येक देवाचा सप्ताह चांगलाच होता. आता आपल्या इथं शिवरात पाय ना, लायटिंग गिटिंग एकशे वीस कलर बदलते येऊ का भाऊ ती लायटिंग. तू व्हिडिओ काढून टाक लायटिंगचा म्हणा.
खरं काय
हे बघा मित्रांनो, धनेश्वर मंदिरावरती लाइटिंग दिलेली आहे. येंदेले तेंदेले त्याचं नाव घेऊ आधी, आता पत्ता काढ नाही सांगशील कोणाचं नाव. पहिली आणली होती दीड लाखाची का केवढ्यात तरी, नाही जास्त आणली होती. आणि आता आणली मागून असं नाही साठ हजाराची आणली त्या दिवशी लहान आल्या मंदिरावर. अं, तिथून नाही तर झुंबर दिली. नानाचा फोटो टाक नानाचा.
मला नाही लागत
कोण?
त्यांना झटके घालायला लागते.
<laughs>
शाळेचा टाकणं चाललं, शाळे लाईव्ह गेम चालली रे.
झोका घेऊ रे, झोपू दे माणसं.
बोला मित्रांनो, झालं का जेवण? लाईक करा, कमेंट करा.
अरे कोणतं जेवण ते दोन वाजता
बघा ऊन तपलंय.
झोपलं की
मोबाईल कुठे ठेवला भाऊ?
त्याच्याजवळ आहे ना.
राहू दे मग, लाईव्ह चालू. दम धरा, दम धरा, हे लाईव्ह चालू, दम धरा दोन मिनिटं. बोला. नमस्कार दादा, जेवण झालं का? हा झालं, जेवण झालं. बघा ऊन कसं आहे, उन्हाच्या सुतेला असं गार सावलीमध्ये शाळा बसलेलं आहे. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. बोला, जेवण झालं का तुमचं? लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. वरती दोन नंबर आलेले. काय चाललं काय नाही सांगा. बोला, कसं ऊन तपलेलं आहे, खूप ऊन आहे. उन्हाच्या सुतेला असं मस्त गार बसले. नाही ना थांबणार आहे, दम धरा, दहा मिनिटं, दहा मिनिटं.
काहीच नाही करत पावली शेळ्याचा फोटो बिटो पावले नाही.
नाही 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 दिसतंय, दम धर असं.
काय माणूस आहे तो. आणि ती सुद्धा देतो.
मस्त गार चिचाची सावली मित्रांनो.
तिथं ते आकडे किकडे आणू का दाखवायला.
बोला, काय चाललं काय नाही. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला.
बोला मित्रांनो,
आंबट खातर त्याचा.
ना ना पाडाचं चिचत ना ते काढून ठेवतो मी. आंबट खाल्लं ना माझ्या शरीर कधी काय दुसरं काय होत नाही. गाबुली चिचत नाही का?
बोला.
बोला हे येडे पोरा संग बोला.
काय ते सांग, बोल, सांगा याच्यात.
मी नाही सांगत रे बापा.
अन्न दोन तीन अन्न दाखवून द्यायला यूट्यूब फॅमिलीला दाखवून.
झाडाच्या तोडा लागते मग वरल्या.
तो हाय म्हणून ठेवेल द्या.
आणि तिथे दोन तीन नाही, दोन तीन नाही येतात काय? भले आठ दहा पाहिजे होत्या.
किती द्या?
दोन तीन
अन्न मग काय पोरग आहे. बोला. वरती पाच जण आलेले. लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बघा किती खूप ऊन आहे मित्रांनो. बोला, कमेंट करा, लाईक करा.
ना ना खऱ्या खाली.
पाडी घ्यायच्यातली एखादी. ही का, ही का पाडी लागेल हीच ना. बघा मित्रांनो, चिंच या चिंच खायला. बोला, सर्वांनी कमेंट करा, लाईक करा. झालं का जेवण? बोला सर्वांनी या मित्रांनो चिचा खायला चिंच. लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला. हम्म?
फोडून दाखवून एखादी.
खाऊन दाखव एखादी.
हो तर घरी मी काय.
खाऊन दाखव का? ओके ओके, खाऊन दाखवतो.
आंबट आहे का गोड द्यायला तोंड पाणी यायला त्याच्या.
मित्रांनो, तुमच्या तोंडाला पाणी येतं का सांगा कमेंटमध्ये या मला. बोला. वरती बारा नंबर आलेले, दोन लाईक आलेले. काय चाललं काय नाही सांगा. जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं? हे बघा आमचा मित्र कसा चीज खातो.
पाणी बिणी प्यायचं कसं?
ह्याला लय चिचा आवडत्यात. बोला.
लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बघा कशा कशा बसल्यात. बोला बोला मित्रांनो, करा. काय चाललं काय नाही सांगा. या चिचा खायला मित्रांनो. हे बघा चिंच मित्रांनो.
आता कोठ्यावर जातो.
कोठे दादा?
बसा ना ना.
बोला.
हाय. हं?
या मित्रांनो चिंच खायला. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. आलो आलो आलो, थांब थांब, दोन तीन मिनिटं थांब रे. बोला मित्रांनो, या चिंच खायला. बोला. वरती चार नंबर आलेले, चार लाईक आलेले. बोला बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. धरती ठेवून बोला. सर येऊ का रे? मोबाईल घेऊन जातो त्याचा, मोबाईल घेऊन जातो ना.
हं? हा, मला पाहायला घेतला ना जरा म्हणतात नाही राहत.
थांब ना थांब ना थांब ना, दोन मिनटं थांब ना, थांब ना, त्याच्याने
हा, तेच म्हणलं. जाशील खाली कोण देतो सांग.
आणि त्याचा मोबाईल घेऊन कुठं जाऊ बाबा मी? अरे बढिया. बोला काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला बोला मित्रांनो.
अर्धाच मिनिट राहिला, अर्धाच मिनिट राहिला. बोला सर्वांनी, कमेंट करत राहा, लाईक करत राहा. तुझं नाव काय रे? सांग एकदा कमेंटमध्ये. काय म्हणते याला, यूट्यूब फॅमिलीला कळू दे. थांब.